संगमनेर येथे गोवंशीय जनावरांची कत्तल, 12 लाखांचा मुद्देमालासह आरोपी अहिल्यानगर LCBच्या जाळ्यात. माननीय श्री सोमनाथ घारगे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या आदेशानुसार LCBचे पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडी यांच्या पथकाने 10 नोव्हेंबर रोजी संगमनेर शहर पोलीस स्टेशन माहिती काढत असताना पथकास इसमनामे साहिल उर्फ सात कुरेशी, राहणार जमजत कॉलनी, संगमनेर हा त्यांच्या साथीदारांसह शाहिद गणी कुरेशी याच्या घराच्या पत्र्याच्या शेडमध्ये गोमांसची विक्री करत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने गल्ली नंबर 9, जमजम कॉलनी, संगमनेर येथील शाहिद कुरेशी यांच्या घराचे पत्र्याचे शेडजवळ जाऊन खात्री केली असता दोन इसम एका टेम्पोमध्ये गोमांस भरत असताना दिसून आले. तेव्हा पथकाने सदर ठिकाणी छापा टाकण्याकरिता जात असता दोन इसम पळून जात असताना त्यांचा पाठलाग केला असता एक इसम ताब्यात घेतला व एक इसम येथून पळून गेला. ताब्यात घेतलेल्या इसमास त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचं नाव साहिल उर्फ साद मुस्ताफ कुरेशी असं असल्याचे सांगितले. त्याला पळून गेलेल्या इसमाचं नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव तरबेज, पूर्ण नाव माहीत नाही, आला साहाब, पूर्ण नाव माहीत नाही. या आरोपितांकडून सदर ठिकाणावरून एकूण 12,41,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. आरोपींविरुद्ध संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहिल्यानगर येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.